प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी.
प्रतिभेची गगन भरारी. कल्पकतेला मिळता दालन, कृतीयुक्त होता संचालन. कल्पकतेला मिळता दालन, कृतीयुक्त होता संचालन. कलागुणांचा गौरव होई, कायम राहू तयाचे आभारी. घेण्या उंच गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी. साहित्य क्रीडा वा असो शिक्षण, उलगडती प्रतिभावंतांचे जीवन. साहित्य क्रीडा वा असो शिक्षण, उलगडती प्रतिभावंतांचे जीवन. शंखनाद होता विजयाचा, वाजे दाही दिशी तुतारी. घेण्या उंच गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी.
नमस्कार, मी प्राध्यापक प्रवीण बोंद्रे आणि आज मी नाशिक येथून बोलतोय. मी आज आलो आहे सन्माननीय व्यंकटराव दगडूजी काळे यांच्या इथं आणि अ, त्यां त्यांचा जो अ, मुलगा आहे तर ते आहेत इन आर्किटेक्चर्स आहेत नाशिकला. तर आपण त्यांची ओळख करून घेणार आहोत आणि हा जो आपला कार्यक्रम आहे ज्याच्या अंतर्गत मुलाखत होणार आहे त्या कार्यक्रमाचं नाव आहे प्रतिभेची गगन भरारी. आणि हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम आजपासून आपण लॉन्च करत आहे आणि सर्वप्रथम आपण नाशिकपासून या कार्यक्रमाची आपण सुरुवात करत आहोत. तर आपण अ, सुरुवातीला अ, सन्माननीय आपले इथे जे सर आहेत तर त्यांची आपण ओळख करून घेणार आहोत. सर, मला सांगा, अ, आपलं संपूर्ण नाव काय आहे?
माझं नाव व्यंजन व्यंकट काळे.
अच्छा, आणि सर आपण अ, कुठ आपलं प्रोफेशन काय आहे, आपण काय करता?
मी आर्किटेक्ट आहे. तर मी आर्किटेक्चरल फील्डमध्ये प्रॅक्टिस करतो.
अच्छा.
आर्किटेक्चरल फील्डमध्ये नाशिक, कोपरगाव, शिर्डी या भागात आम्ही काम करतो.
अच्छा, त्याच्यामध्ये मग तुम्ही इंटेरियर इंटेरियर डिझाईन वगैरे करता का मग तो?
हो, आम्ही bungalow design, farm house design, interior design अशा प्रोसेसचं काम करतो आम्ही त्याच्यात.
अच्छा. अच्छा, आणि हे अ, हे जे तुम्ही अ, अ, हे जे वर्क आहे हे किती दिवसापासून करत आहे तुम्ही, किती वर्ष झाले?
हां, आम्ही आता आम्ही दोन हजार अकरा पासआउट आहे. तर आता आम्हाला करीबन एक अकराचं बारा ते चौदा वर्ष झालेले आहेत प्रॅक्टिस करून, इंडिव्हिज्युअल प्रॅक्टिस करून स्वतःची.
अच्छा. आणि याच्यामध्ये मग तुम्ही नाशिक आणि आजूबाजूला बरेचसे जे बँगलो आहेत त्यांचं तुम्ही डेव्हलपमेंट केलेलं आहे.
हो हो बरोबर बरोबर.
अच्छा. आणि सर तुमचं शिक्षण काय झालं आहे तसं?
बी आर्च ही डिग्रीज कोर्स आहे.
अच्छा.
हां, बॅचलर ऑफ आर्किटेक्चर म्हणतात त्याला, बी आर्च.
हे हे कुठं कंप्लीट केली मग आपण?
हे नाशिकमध्ये केलेलं आम्ही. हो, नाशिकमध्ये.
नाशिकमध्ये केले. अच्छा. आणि सर हा आपला जो मुलगा आहे, या मुलाचं नाव काय आहे?
हां, त्याचं नाव व्योम व्यंजन काळे.
हा मुलगा खूप गोड दिसतोय. <laughs> आणि हा कुठल्या वर्गात शिकतोय तो तसं?
आता हा ज्युनियर के जीला आहे.
अच्छा अच्छा. आणि आपल्या घरामध्ये स- सदस्य वगैरे किती आहेत सर?
आता आता तसं बघितलं तर नाशिकमध्ये आम्ही, मी, आई वडील, माझी पत्नी, माझा मुलगा आम्ही राहतो आणि माझे एक मोठा भाऊ, एक मोठी बहीण आहे, हे पुण्यामध्ये स्थायिक आहे.
अच्छा. ओके.
तर असं एकंदरीत आहे परिवार मोठा, पण नाशिकमध्ये आम्ही पाच लोक स्थायिक राहतो.
अच्छा. तर आपल्या वडिलांच्या संदर्भात मी थोडीफार बरीच माहिती घेतली आहे. तर वडील जे आहेत तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये तुमचे जॉबला होते.
बरं.
तर मग तुमचं जे शिक्षण आहे तर तुमचं शिक्षण सुद्धा मग त्यांच्यासोबत ते जिथे जिथे राहायला गेले मग तिथे थोडं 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 शिक्षण वेगवेगळ्या ठिकाणी तुमचं झालं आहे की एकाच ठिकाणी शिक्षण झालं पूर्ण?
नाही, कसं होतं की माझ्या वडिलांचं होतं मार्केटिंगचा जॉब, तर त्यांची दर दोन ते तीन वर्षानंतर बदली उतरायची, पूर्ण महाराष्ट्रातच राहायची.
अच्छा.
म्हणजे माझा जन्म झाल्यापासून तरी आम्ही महाराष्ट्रातच फिरलेलो आहे.
अच्छा.
त्याच्या आधी वडील पूर्ण महाराष्ट्रभर फिरलेले. पण आमचं शिक्षण कसं की दोन वर्ष एका गावी, दोन वर्ष एका गावी, दोन वर्ष एका गावी, तसं जसं जसं ट्रान्सफर व्हायची वडिलांची तर त्याच्या हिशोबाने आमचं स्कूलिंग पण थोडं थोडं चेंज होत जायचं. पण मोस्टली सगळे इंग्लिश मीडियममध्ये शिकलेलो आहे आम्ही.
अच्छा.
पण दर दोन वर्षानंतर किंवा तीन वर्षानंतर बदलीमुळे थोडं स्कूलिंग चेंज व्हायचं आमचं.
हो हो हो. अच्छा. आणि मॅडमचा परिचय करून द्याल, त्याच्यानंतर आपण मॅडमला सुद्धा काही प्रश्न आपण विचारणार आहोत.
माझी पत्नी आहे पल्लवी व्यंजन काळे, त्यासुद्धा बी आर्च आहे, बॅचलर ऑफ आर्किटेक्चर, आणि आम्ही दोघं सोबतच प्रॅक्टिस करतो.
अच्छा. अच्छा.
श्रोते हो, आता वेळ झाली आहे एका कमर्शियल ब्रेकची. आपण भेटूया एका कमर्शियल ब्रेक नंतर.
प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी.
सर मला एक तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की आता तुम्ही आपलं आर्किटेक्चर फील्डमध्ये तुम्ही काम करत आहे आणि मग आता याच्यामध्ये तुमचं जे काय नाशिक जिल्ह्याचं अ, ठिकाण खूप मोठं आहे आणि तुम्ही आजूबाजूला सुद्धा तुम्ही कामं बघतात या सगळ्या गोष्टींचे. अधिक याच्यामध्ये तुम्हाला अधिक काय इम्प्रुव्हमेंट करायचे, अधिक काय डेव्हलपमेंट करायचे आहे, तुमचे फ्युचर प्लॅन्स वगैरे काय आहेत तुमचे?
सर, फ्युचर प्लॅन्स असं म्हणाल तर बेसिक आहे की चांगलं काम करून चांगली सर्व्हिस द्यायचं, ज्याच्याने अजून लोकांमध्ये आमचं नाव राहील, <clears throat> ज्याच्याने अजून आम्हाला बिझनेस मिळू शकतो किंवा अजून जे डिझायनिंग अपॉर्च्युनिटीज आहे त्या चांगल्या मिळू शकतील, अजून चांगले प्रोजेक्ट्स मिळू शकतात. हेच फ्युचर प्लॅनिंग आहे. कारण चांगली सर्व्हिस दिलं तर चांगलं नाव होईल, त्याच्याने चांगले अजून कामं मिळू शकतात. मग ते नाशिकमध्ये असो की पूर्ण भारतभर जसं जसं पॉसिबल असेल तसं आम्ही सर्व्हिस देऊ शकतो त्याच्यात.
आणि तुमच्या या फील्डमध्ये लोकांना आता तुम्ही ज्या काही सेवा प्रोव्हाइड करता तर याच्यामध्ये कारण कसं आहे, अ, ग्राहकांचं लोकांचं सॅटिस्फॅक्शन होणं महत्वाचं असते.
बरोबर.
पण तरी समजा एखाद अ, तुम्ही म्हणा किंवा तुमच्या फील्डमधले इतर लोक म्हणा, हं, जेव्हा या सेवा प्रोव्हाइड करतात तर अधिक अ, म्हणजे अ, ग्राहकांकडून लोकांकडून अधिक त्यांना काय नवीन गोष्टींची तुमच्याकडून अ, तुमच्या क्षेत्रातील लोकांकडून काय अपेक्षा असतात नवीन?
आता बेसिक आहे सर, बघा, आम्ही आर्किटेक्चर आणि इंटिरियरच्या फील्डमध्ये, आता इंटिरियर आणि आर्किटेक्चरच्या फील्डमध्ये जितकं नाविन्यपूर्ण गोष्टी देऊ तरच नाव चांगलं होईल. कारण एकच गोष्ट जर परत परत रिपीट रिपीट होत राहिली तर त्या मग ते काय होऊन जातं की त्याला एक पॅटर्न बनून जातो, जो की लोकांना जर नवीन कोणी घर बनवतं तर त्यांना एकाच एकच पॅटर्न परत रिपीट झालेलं नाही पाहिजे. प्रत्येकाला आपलं घर सुंदर आणि एक नवीन रित्या पेश केलं गेलेलं पाहिजे किंवा साजरा करता यायला पाहिजे. त्याच्यामुळे जितकं नाविन्यपूर्ण काम आम्ही करू तितकं चांगलं काम होईल आणि तितकं चांगली प्रॅक्टिस पण वाढते आमच्या त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे नाविन्यपूर्ण आणि चांगलं नवीन काम करण्याचं हेच आमचं ध्येय.
तर त्याच्यामध्ये तुम्ही अ, म्हणजे नेमकं नवीन काय गोष्टी समजा प्रोव्हाइड करता लोकांना त्याच्यामध्ये, एक्झाम्पल म्हणून सांगायचं झाल्यास?
आता बेसिक बघा की एक्झाम्पल जर म्हणाल तर आता एखादा जर बंगला डिझाईन करायचा आहे तर ते बेसिक पहिले जे आमच्या क्लायंट्सवर मीटिंग होतं तर त्याच्यामध्ये प्रत्येक क्लायंट जो आहे त्याची काय गरज आहे, त्याला त्याचं घर प्रत्येकाचं कसं पाहिजे आहे हे आमच्याकडं त्यांच्याकडनं ब्रीफ येतं आम्हाला.
अच्छा.
मग तो ब्रीफ प्रत्येक क्लायंटच्या हिशोबाने वेगळा वेगळा असतो आणि त्या प्रत्येक क्लायंटची नीड, त्याचे जे गरजा आहेत ते पूर्णपणे आम्ही त्या प्लॅनमध्ये बसवून देतो. मग एकदा बेसिक जर प्लॅन फ्रीज झाला मग त्याच्यावरती बंगला बाहेरनं दिसेल कसं हे बेसिक वर्किंग चालू होतं. मग त्याच्यावरती प्रत्येक डिझाईन एलिव्हेशनलमध्ये पण जे म्हणतो आम्ही ती प्रत्येक डिझाईन वेगळे असणं हे आमच्या हिशोबाने तरी आम्ही गरजेचंच पकडतो. त्याच्यामुळे तो प्रत्येक बंगला जेवढे आमचे प्रोजेक्ट्स असतील ते सगळे स्टँड आउट असतील आणि प्रत्येक प्रोजेक्ट नवीन दिसेल.
अच्छा.
सेम तसं जेव्हा इंटिरियरमध्ये जातो प्रत्येक गोष्टी बेडरूम डिझाईन करताना, फर्निचर डिझाईन करताना, हॉल डिझाईन करताना या सगळ्या गोष्टी नाविन्यपूर्ण असतील आणि प्रत्येक कन्सेप्ट जर नवीन असेल तर त्या गोष्टीला अप्रिशिएट केलं जातं. एकच गोष्ट जर रिपीट झाली तर त्याला अप्रिसिएशन तेवढं नाही मिळत मार्केटमध्ये.
हम्म, हम्म.
कारण आता आमचं फील्ड एवढं वास्ट आहे आणि इतके आर्किटेक्चरल प्रॅक्टिस करणारे लोक आहे, प्रत्येकजण आपल्या हिशोबाने नाविन्यपूर्ण काम करतोच. त्याच्यामुळे कॉम्पिटिशन आमच्या फील्डमध्ये भरपूर आहे. जर ती कॉम्पिटिशनच्या हिशोबाने आम्ही नाही देऊ शकलो क्लायंटला रिझल्ट तर मग ती बरंच काम कमी होतं त्याच्यामध्ये.
हो, बरोबर आहे.
त्याच्यामुळे चांगलं रिझल्ट जर चांगलं पाहिजे असेल तर चांगलं काम देणं पण जरुरी आहे तेवढंच.
बरोबर आहे. आणि सर, एक अ, शेवटचा प्रश्न मला विचारायचा आहे. अ, तुमचं एज्युकेशन झाल्यानंतर तुम्हाला बऱ्याचशा फील्ड ओपन असतील, मग तुम्ही हे आर्किटेक्ट फील्डकडेच तुम्ही का वळलात? म्हणजे याच फील्डमध्ये तुम्ही काम करण्याचं अम, असं आपलं जे टार्गेट आहे का बरं निश्चित केलं आहे?
तर बघा, बेसिक आर्किटेक्चरल डिग्री ही ट्वेल्थ नंतरची, तर जे पहिले आपण म्हणतो की दहावी आणि बारावी हे तर बेसिक झालंच आपलं.
अच्छा.
मग याच्यानंतर आपल्याला आर्किटेक्ट म्हणजे आता बरेचसे लोक इंजिनिअरिंगमध्ये जातात, काही लोक मेडिकल फील्डमध्ये जातात, काही आर्किटेक्चरल किंवा अजून इंटिरियर डिझायनिंगच्या फील्डमध्ये जातात, काही डिप्लोमाही करतात. आता थोडंसं याच्या मागचं आर्किटेक्चरल फील्ड घेण्याचं माग कारण असं होतं की एक मी नाशिकमध्ये थोडं स्थायिक राहिलो असतो, कारण आर्किटेक्चरल जॉब जो आहे हा असं तुम्ही एका जागेवरती राहून पूर्ण भारतभर किंवा पूर्ण ते आउट ऑफ वर्ल्ड पण काम करू शकता, म्हणजे इंडियाच्या बाहेरही काम करू शकता.
हो हो हो.
त्याला असं जरुरी नाही की तुमचं ऑफिस त्या जागेवरतीच पाहिजे. मी इथे बसून दिल्लीतलंही काम करू शकतो, मुंबईतलंही काम करू शकतो, प्लस सोबत नाशिकमध्ये स्थायिक राहिलो असतं, घरच्यांसोबत थोडं राहिलं राहताही आलं असतं. त्याच्यामुळे आर्किटेक्चरल फील्ड घेतली आणि थोडं क्रिएटिव्ह फील्ड आहे, ज्याच्याने थोडी क्रिएटिव्हिटी पण आम्हाला दाखवता येते, त्याच्यामुळे तोही एक कारण आहे त्याच्यामध्ये.
बरोबर आहे. आणि आपल्या फील्डमधील लोकांना, जे आपल्या आजूबाजूला सर्व लोक राहतात तुमच्या फील्डमधले, त्या लोकांना तुम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून काय संदेश देऊ इच्छिता?
<laughs> या कार्यक्रमाच्या माध्यमातून संदेश असंच फक्त की चांगली प्रॅक्टिस करूया आणि चांगले एथिक्सने काम करूया आपण, आणि चांगलं रिझल्ट आपण प्रत्येक क्लायंटला, भले माझे क्लायंट असो त्यांचे क्लायंट असो, प्रत्येक क्लायंटला आपण चांगली सर्व्हिस देऊन चांगलं रिझल्ट देऊ, ज्याच्याने त्यांचं घर किंवा त्यांची बिल्डिंग म्हणा किंवा त्यांचं बंगलो इंटिरियर जे काही असेल ते त्यांना आवडेल आणि ते अजून प्रोत्साहन देऊन आर्किटेक्चरल फील्डमधले जेवढे काम करणारे लोकांना त्यांना अजून पुढे आणतील.
अच्छा. ओके.
श्रोते हो, आता वेळ झाली आहे एका कमर्शियल ब्रेकची. आपण भेटूया एका कमर्शियल ब्रेक नंतर.
प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी.
नमस्कार. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
तर आपल्या या अ, प्रतिभेची गगन भरारी या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. अ, तर सर्वप्रथम अ, मला आपला परिचय द्याल, तुमचं नाव सांगाल, त्याच्यानंतर तुमचं जे क्वालिफिकेशन वगैरे काय आहे आणि तुम्ही अ, काय करता आहात, अ, तुम्ही हाऊसवाईफ आहात की अ, तुम्ही तुमच्या घरी घरी अ, म्हणजे आर्थिक हातभार लागला पाहिजे म्हणून तुम्ही काही अ, अ, नोकरी वगैरे करता का, किंवा तुमचा उद्योग व्यवसाय आहे स्वतःचा, तर त्याच्या संदर्भात थोडीशी माहिती द्याल.
हो. माझं नाव पल्लवी व्यंजन काळे आणि मी पण बी आर्च केलेलं आहे, बॅचलर ऑफ आर्किटेक्चर.
अच्छा. अच्छा.
आणि साधारण मी पण एक बारा ते पंधरा बारा ते चौदा वर्षांपासून प्रॅक्टिस करते.
अच्छा.
आणि आता कसं आहे की लग्न झाल्यानंतर आम्ही दोघं पण बरोबर प्रॅक्टिस करत होतो, पण मुलं म्हणजे प्रेग्नंट राहिल्यामुळे मग मी त्याच्यानंतर पॉज घेतला होता एक चार वर्षांचा.
ओके.
पण आता परत घरून home from work from home चालू केलेलं आहे मी सध्या.
अच्छा.
येस येस लॅपटॉपवर.
लॅपटॉपवरती.
आमचं वर्किंग लॅपटॉपवरच आहे पूर्णपणे.
हो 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 हो.
मग त्याच्यामुळे साईट व्हिजिट जेव्हा रिक्वायर्ड असते तेव्हा आम्ही करतो तसं.
बरं बरं.
या
तर मॅडम, आपलं दोघांचं अरेंज मॅरेज आहे की लव्ह मॅरेज आहे?
आमचं लव्ह मॅरेज आहे सर.
अच्छा.
हो.
आणि कारण तुम्ही एका फील्डमध्ये दिस दिसते आहे म्हणून, कारण जवळपास अ, एका फील्डवाले लोक लवकर अ, एकत्रित येत नाही आहेत.
हो. हो.
हं? अ, तर असो. आणि आपल्या आपला जो मुलगा आहे हा कुठल्या शाळेमध्ये शिकतो आहे?
तो आता सध्या नाशिक कॅम्ब्रिज प्री स्कूलमध्ये आहे.
अच्छा.
हो, नाशिकमध्ये.
आता कुठल्या क्लासमध्ये आहे तो?
तो ज्युनियर के जी.
अच्छा, ओके. आणि अ, मॅडम, आपले जे फ्युचर प्लॅनिंग्स आहेत अ, उद्योग व्यवसायाशी रिलेटेड, ते काय आहेत?
आता सध्या कसं आहे की आता सध्या हा एक सात सात आठ वर्षापर्यंत हो सर, मी वर्क फ्रॉम होमच करणार.
अच्छा.
त्याच्यानंतर कसं आहे की तो थोडा मोठा झाल्यानंतर एक तो त्याचा स्वतःचा बऱ्यापैकी करायला लागल्यानंतर मग आम्ही ऑफिस जॉईन करू. मग त्याच्यानंतरचे आता आमचे प्लॅनिंग की म्हणजे की कसं आमचं टर्नओव्हर वाढेल त्यानुसारच आम्ही वर्किंग केलेलं आहे.
अच्छा.
हां.
तर अ, आजकाल अ, कसं आहे की जे काही समजा तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये जे काम करत आहे, कारण आज क्वालिटीला खूप जास्त प्राधान्य आहे, तर तुम्ही त्याच्यामध्ये मग लोकांना चांगल्या प्रकारची क्वालिटी तुमच्या माध्यमातून तुम्ही प्रोव्हाइड करता का मग?
हो. बरोबर आहे. हो, येस. आम्ही कसं असतं की आम्ही म्हणजे आमचं काय आहे की जे रिक्वायरमेंट आहे आमची क्लायंटची, आम्ही काय आहे की क्लायंटची गरज पण समजून घेतो आणि त्यानुसार की फक्त आमचंच म्हणजे वर्चस्व न गाजवता की क्लायंटला पण, कारण की त्यांना राहायचं असतं, तर त्याच्यामुळे कसं आहे की त्यांची सगळ्या गरजा समजून आणि त्याच्यानुसार आम्ही वर्किंग करतो सर.
ओके, ठीक आहे.
हो.
आणि अ, मॅडम, आपला जो अ, म्हणजे आवडीचा एखादा छंद वगैरे कुठला आहे आपला?
तसं आवडीचा छंद आता मी कसं ड्रॉइंग वगैरे करत असते. आता सध्या तर मुलाच्याच <laughs> ह्याच्यात आहे, पण ड्रॉइंग म्हणजे पेंटिंग्स करत असते.
अच्छा.
Yes.
Okay okay.
हो.
श्रोते हो, आता वेळ झाली आहे एका कमर्शियल ब्रेकची. आपण भेटूया एका कमर्शियल ब्रेक नंतर.
प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी.
बेटा, त- तुझं आपला हा जो कार्यक्रम आहे प्रतिभेची गगन भरारी, या कार्यक्रमामध्ये अ, तुझं सहर्ष स्वागत आहे. अ, मला सांगशील का बेटा, तुझं नाव काय आहे तर?
व्यंजन काय?
अच्छा. अम, हो का? आणि तू कुठल्या कुठल्या क्लासमध्ये शिकतोस?
ज्युनियर के जी.
अच्छा, ज्युनियर के जी. अच्छा. आणि अ, तु, तुझे आ- तुझे जे आजोबा आहेत तर तुझे लाड करतात का भरपूर?
हो.
अच्छा. हम्म, आणि तुझे प मम्मी पप्पा?
हो.
अच्छा. आणि अ, मग आता तू को जे स्कूलमध्ये जातोस तर स्कूलमध्ये मग तुला रोज मम्मी पप्पा शाळेमध्ये सोडून देतात की तुला स्कूल बसने जातोस तू?
मम्मी पप्पा शाळेत सोडून देतात.
सोडून देतात. अच्छा.
Share market.
आणि अम, तुला अ, तुझं वय खूप कमी आहे अ, आणि अ, तुला शेअर मार्केटशी रिलेटेड सुद्धा माहिती आहे, बरोबर आहे ना? तर अ, तुला काय माहिती आहे शेअर मार्केटशी संदर्भात, आम्हाला सांगशील का तू?
सांग, तू सांग.
सांग, नाव सांग.
आजोबांना शिकवलं तुला शेअर मार्केट कुठले कुठले शेअर्स असतात,
कोलगेट, कोलगेट सांग.
Tea coffee.
काय म्हटलं?
Tea coffee.
अच्छा.
की जे शेअर्स असतात.
टी कॉफी.
Colgate, Colgate.
Colgate.
Britannia biscuit.
Okay.
गाडी, गाडी.
अच्छा. अं, बरं मला सांग, अम, तू अ, तू तुला एखादी स्कूलमध्ये तुला टीचर्स पोयम वगैरे शिकवत असतील, एखादी पोयम वगैरे येते का तुला, म्हणता येते का?
हो.
राईम.
एखादं गाणं वगैरे?
प्यारी मम्मी.
मेरी मम्मी कितनी प्यारी लगती है, दुनिया से न्यारी. मुझे खिलाती दूध पहले दही जलेबी और मिठाई. जब होता है पढ़ने जाना डब्बे में लगते थी खाना.
अच्छा, गुड, छान. हा, तर अ, अ, अधिक अ, तुझ अ, तुझ्या आवडीचं जेव्हा तू स्कूलमध्ये जातोस तर जेव्हा तुला मॅडम आणि सर शिकवतात, तुझ्या आवडी आवडीचे टीचर कोण आहेत?
सपना टीचर.
त्यांचं नाव काय म्हटलं?
सपना टीचर.
अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं. तर तू सुद्धा आमच्या या कार्यक्रमामध्ये छान माहिती दिलीस, हं? अं, त्याबद्दल तुझं सुद्धा अं, खूप खूप कौतुक करतोय आणि तुझं अभिनंदन सुद्धा करतोय. हा, thank you बेटा.
प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची गगन भरारी.